नमस्कार, आज आपल्याकडे आळे न- जिल्हा पुणे येथून कोंडाजी तुळशीराम कोकणे आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडे अ, डाळ मिल तीन एच पी बुकिंग केली होती, तर तिची खरेदी करण्यासाठी ते आज अ, इथं आलेले आहेत. तर त्यांनी आपला यूट्यूबला व्हिडिओ बघितला आणि मशीनची क्वालिटी वगैरे बघून तर त्यांनी ती आपल्या इथं तीन एच पीची डाळ मिल खरेदी करण्याचा निर्णय घेतला. तर आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांचं काय म्हणणं आहे साई मशिनरीबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
आपण यूट्यूबला व्हिडिओ बघितला का?
हा, युट्यूब झालं होतं.
अच्छा, मग तुम्हाला मशीनबद्दल माहिती मिळाली का सगळी?
हा, व्यवस्थित मिळाली.
मिळाली.
आम्ही चांगली वाटली.
मशीन कशी वाटली तुम्हाला?
प्रत्यक्ष डेमोही घेतला आम्ही इथं.
अच्छा, डेमो घेतला तुम्ही सगळा.
हा,
ठीक आहे. तर म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये मशीनमध्ये काही फरक वाटला का?
फरक वाटतो ना, युट्यूबमध्ये थोडं बारीक वाटतं आणि इथं प्रत्यक्ष आल्यावर चांगलं मोठं वाटतंय, असं फरक वाटतो.
अच्छा अच्छा, मशीन प्रत्य हा मशीन चांगली वाटली तुम्हाला प्रत्यक्ष.
हा,
आणि तुम्हाला इथं ना साई मशिनरीमध्ये मशीन कशी वाटली किंवा सर्व्हिस कशी वाटली?
मशीन आम्हाला व्यवस्थित वाटली आणि सर्व्हिसही एक नंबर वाटली.
हां
कारण की आम्ही फक्त एक कॉल केला होता.
हां
एक कॉल फक्त आम्ही लोकेशन मागून ते सरांनी आम्हाला लगेच दोन मिनिटात लोकेशन पाठवलं आणि आम्ही निघून आल्यावर आम्हाला कळलं नाही लोकेशन आहे पण.
बरं. अच्छा
तर त्यांनी आम्हाला फोनवर लगेच सांगितलं का असं असं इथून तिथं या, अशी कुठली अडचण येऊन दिली नाही.
अच्छा,
आणि इथं आल्यावर सुद्धा काहीच नाही, प्रत्यक्ष डेमो देऊन सरांनी आम्हाला सगळे हे करून दिले.
मशीन तुम्हाला काही अडचण आली तर अ, अवश्य कॉल करा, तुम्हाला सर्व्हिस योग्य पद्धतीने दिली जाईल.
हा.
आणि अ, साई मशिनरीमध्ये अ, खरेदी केल्याबद्दल धन्यवाद.